नमस्कार, मी डॉक्टर विनायक हिंगणे. आरोग्य अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा माझा हा प्रयत्न आहे आणि आज आपण बोलणार आहोत इन्शुलिनच्या पेनबद्दल. इन्शुलिनचा पेन हे इन्शुलिन देणारं एक यंत्र असतं. या यंत्राच्या माध्यमातून आपण ठराविक युनिट इन्शुलिन आपल्या शरीरात टोचून घेऊ शकतो आणि ते अगदी सोप्या पद्धतीने टोचून घेऊ शकतो. इन्शुलिनचा पेन जो असतो हा वेगवेगळ्या कंपनीतर्फे वेगवेगळ्या प्रकारचा पेन देण्यात येतो, पण स-, सर्वसाधारणपणे या सगळ्याच पेनचं जे काम आहे हे सारख्या स्वरूपाचं असतं. त्यामुळे थोडक्यात आपण हे पेन कसे असतात आणि ते कसं काम करतात समजून घेऊ. हा जो इन्शुलिनचा पेन असतो हा एक, अ, इन्शुलिनचा पेन आहे, याला झाकण असतं आणि त्याच्याशिवाय या इन्शुलिनच्या पेनमध्ये, अ, कार्ट्रेज ठेवण्यासाठी जागा असते. तर हे, अ, पेनचं झाकण असतं, इथे कार्ट्रेज ठेवण्यासाठी एक कप्पा असतो आणि मागच्या बाजूला इथे आपल्याला त्याचा जो, अ, बुंधा असतो तर त्यावर आपल्याला इथे आकडेसुद्धा असतात आणि इथे ते फिरवून आपल्याला आकडे सेट करता येतात. आपल्याला जेवढे युनिट इन्शुलिन घ्यायचं आहे तिथे इथे मोजता येतं. तर या पेनमध्ये हे आपल्याला असं उघडता येतं झाकण आणि याच्यामध्ये आपल्याला इन्शुलिनचं कार्ट्रेज टाकता येतं. हे इन्शुलिनचं कार्ट्रेज टाकल्यानंतर आपण हा पेन बंद करू शकतो आणि हा पेन बंद केल्यानंतर इथे समोरच्या भागामध्ये आपल्याला इन्शुलिनची सुई लावावी लागते. तर ही अशी सुई असते, जशी पेनची नीब असते तशीच ही सुई असते. याचं हे पाकिट पूर्ण मिळतं. या पाकिटाचा जो हा रॅपरचा भाग आहे हा आपण काढून घेतो. जेव्हा आपण रॅपर काढतो तेव्हा अशी सुई असते. ही सुई जी आहे ही आपण बघू शकतो इथे आणि या सुईच्या आतमध्ये, अ, टोकदार भागसुद्धा असतो. तर आपल्याला, अ, जेव्हा आपण इन्शुलिनचा पेन उघडतो तर पेन उघडल्यानंतर त्याच्या या भागामध्ये आपल्याला इन्शुलिनचं कार्ट्रेज टाकायचं असतं. तर हे इन्शुलिनचं जे कार्ट्रेज आहे हे आपण पेनात टाकून हा पेन मागच्या बाजूनी बंद करतो आणि त्याला समोरच्या भागामध्ये इथे आपण ही सुई फिट करू शकतो. हे गोल फिरवून अशी सुई आपल्याला फिट करता येते आणि ही फिट केल्यानंतर हा जो भाग आहे सुईचा, ह्याचं झाकण हे आपण काढायचं. तर इथे टोकदार सुई तुम्हाला दिसते आहे. तर ही सुई जी आहे ही पेशंट आपल्याला, अ, त्वचेमध्ये टोचू शकतो. आता त्वचेमध्ये टोचताना जो त्वचेचा भाग असतो तर त्याला आपण दोन बोटांनी चिमटी देतो आणि तो त्व-, त्वचेचा भाग आपण वर उचलत असतो आणि तो वर उचलल्यावर नव्वद अंशामध्ये ही सुई जी आहे ही आपल्याला त्वचेच्या आत टोचायची असते आणि ही पूर्ण सुई आत जाईपर्यंत आपण वाट बघतो.
सुई आत गेल्यानंतर आपण चिमटी सोडून देतो आणि आपण इथे इन्शुलिनचे आकडे मोजलेले असतात. तर ही जी सुई आहे ही पूर्ण नव्वद अंशात टोचायची असते आणि हे पूर्ण जे आकडे मोज मोजलेले आकडे असतात त्याच्यानंतर हे वरचं बटन जे हे पूर्णपणे आत दाबायचं असतं. हे आत दाबल्यानंतर पूर्ण इन्शुलिन आपण जेवढं मोजलेलं आहे तेवढं इन्शुलिन आपल्या त्वचेखाली दिल्या जातं. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर आपण आपल्या सुईला जे झाकण असतं ते झाकण सुरक्षित पद्धतीने लावायचं आणि ही सुई काढून ठेवायची आणि आपण झाकण बंद करून हा पेन जो आहे हा पेन व्यवस्थित ठेवून देऊ शकतो. हा पेन ठेवताना हा फ्रीजच्या दरवाजामध्ये ठेवावा, थंड कोरड्या अशा जागेमध्ये ठेवावा, म्हणजे इन्शुलिनसुद्धा सुरक्षित राहतं. एकदा इन्शुलिन फोडलं की ते सा साधारणतः महिनाभरामध्ये आपण वापरायला हवं. आता याच्यामध्ये जो पेन असतो या पेनवर आपण इथे बघू शकता की आकडे आहेत. जसा आपण इथला भाग फिरवू तसे हे आकडे फिरतात आणि हा हे आकडे फिरल्यानंतर आपण जितकं आपल्याला डॉक्टरांनी सुचवलेलं आहे तेवढं इन्शुलिन घ्यायचं आणि जेव्हा आपण ते इन्शुलिन देऊ तेव्हा आकडा परत शून्यावर आलेला असतो. आणि हे इन्शुलिन आपण टोचल्यानंतर साधारणतः दहा सेकंद जर आपण मोजले, दहा आकडे मोजले तर आपल्या लक्षात येतं की ते इन्शुलिन पूर्णपणे त्वचेच्या खाली गेलेलं आहे आणि मग तेव्हा पेन काढल्यावर इन्शुलिन बाहेर येत नाही. इन्शुलिन घेताना आपल्या पोटाच्या आपल्याला इमॅजिनरी आपण जर चा चार भाग केले की नाभी आपल्या शरीराच्या मध्यातून नाभीमधून जाणारा एक रेषा आणि नाभीमधून आडवी जाणारी एक रेषा, असे आपण जर पोटाचे चार भाग केले तर प्रत्येक भागाचे सुद्धा आपण चार भाग करायचे आणि प्रत्येक भागात इन्शुलिन घ्यायचं. म्हणजे जवळपास दोन बोटाचं अंतर सोडून आपण त्या पोटाच्या चारही भागांमध्ये इन्शुलिन घेऊ शकतो आणि क्लॉकवाईज आपण ते इन्शुलिन जर घेतलं तर एकाच जागी परत परत इन्शुलिन टोचायची गरज पडत नाही आणि त्यामुळे इन्शुलिन एकाच ठिकाणी दिल्यामुळे जे काही त्रास होऊ शकतात ते सुद्धा होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण हा पेन वापरू शकतो. हा पेन वापरण्यासाठी सोपा आहे, कॅरी करण्यासाठी सोपा आहे. प्रत्येक कंपनी वेगळा पेन बनवते, त्यामुळे तो पेन आपण जे आपल्याला डॉक्टर सुचवतात किंवा दुकानदार आपल्याला जे पेन देतात त्यांच्याकडून तो समजून घ्यायला हवा. जे फार्मासिस्ट असतील त्यांच्याकडून तुम्ही समजून घेऊ शकता. डॉक्टरांकडे, काही डॉक्टरांकडे खास इन्शुलिनची टेक्निक समजून सांगणारे लोक असतात, तर त्यांच्याकडून आपण ते समजून घेऊ शकतो किंवा कधीकधी डॉक्टर स्वतःसुद्धा हे समजून देऊ शकतात. ज्यांनी कधीच इन्शुलिन घेतलं नाही ते इन्शुलिनचा पहिला डोस डॉक्टर डॉक्टरांच्या समोर स्वतःसुद्धा घेऊ शकतात. अशा काही गोष्टी केल्याने आपलं इन्शुलिन घेणं सोपं होतं. आणि लक्षात ठेवा, इन्शुलिन घेत असताना नियमितपणे साखरेची तपासणी करत जा, म्हणजे आपली साखर नियंत्रणात आहे की वाढलेलीच आहे की अतिशय कमी होते हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. I hope हा व्हिडिओ युजफुल असेल तुमच्यासाठी. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.